नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर रोज रोज पालेभाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही स्वीट कॉर्नची भाजी बनवून बघा. मुलेही आवडीने खातील आणि मोठेही आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वात पहिलं आपण ह्या स्वीट कॉर्नला दोन ते तीन मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. तर मसाला बनवण्यासाठी दोन कांदे, दोन टोमॅटो घेतले आहेत. याला आपण बारीक कट करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून झाला आहे. एका पॅनमध्ये थोडं बटर टाका आणि हे स्वीट कॉर्न टाकून याला दोन मिनिटभर परतवून घ्या. परतवून झाला आहे, याला काढून घेऊया. याच पॅनमध्ये दोन ते तीन चम्मच तेल टाका आणि याला थोडं गरम होऊन द्या. आता यामध्ये जिरे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाका, याला हलवून घ्या. यानंतर यामध्ये कांदा टाकून घ्या. याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्या. थोडंसं लालसर झालेलं आहे, यामध्ये टोमॅटो टाका आणि चवीनुसार मीठ टाका. मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजले जाते. याला तीन ते चार मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्या. आपला कांदा आपला कांदा टोमॅटो शिजलेला आहे. यामध्ये आपण मसाले टाकूया. हळदी पावडर, लाल मिर्च पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, धनिया पावडर याला व्यवस्थित मिक्स करा. यामध्ये दोन चम्मच फ्रेश क्रीम टाका. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर दुधाची साई टाकू शकता किंवा काजूची पेस्ट ही टाकू शकता. यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी टाका आणि मिक्स करून घ्या. तुम्हाला ग्रेव्ही जशी हवी तसे पाणी टाका. आता यामध्ये हे स्वीट कॉर्न टाका. याला चार ते पाच मिनिट मिनिटभर शिजवून घ्या. यावर थोडीशी कोथिंबीर टाका. आपली स्वीट कॉर्नची भाजी तयार आहे.
यावर थोडेसे चीज टाका किंवा पनीर टाका. तुम्हाला आवडत असेल तर टाका, टाकलं नाही तरी चालेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.